काही शे किंवा काही हजार कोटींचा घोटाळा अशी ज्याची व्याख्या केली जाते तो सिस्पे इन्फिनिटी घोटाळा चांगलाच गाजला. नगर जिल्ह्यातील निम्म्या तालुक्यात या घोटाळ्याने सामान्यांना पळापळ करायला लावली. जादा परताव्याच्या आमिषाने कित्येक जण या घोटाळ्याला बळी पडले. आता या घोटाळ्यातील मुख्य दोन आरोपी विदेशात फरार झाले आहेत. परंतु आतापर्यंतच्या तपासात काही महत्त्वाच्या मालमत्ता पोलिसांनी ताब्यात घेतल्या आहेत. तब्बल दोनशे चौसष्ट कोटींची मालमत्ता पोलिसांनी एम पी I D कायद्याअंतर्गत शासनाला दाखवून दिली आहे. त्यामुळे शासन आता ठेवीदारांचे पैसे देईल अशी आशा वाढली आहे. नेमकं काय झालंय आणि पैसे कसे परत मिळतील हाच विषय आज आपण समजून घेऊ. नमस्कार, मी अजय आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. जादा परताव्याचे आमिष दाखवून सिस्पे इन्फिनाईट सारख्या कंपन्यांनी जिल्ह्यातील सामान्यांची अगदी परफेक्ट फसवणूक केली. सुरुवातीला श्रीगोंदा व सुपा पोलीस ठाण्यात फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले. त्यानंतर नगर शहरातही गुन्हे दाखल झाले. पोलिसांनी गुन्ह्यांचे गांभीर्य ओळखून या प्रकरणातील चार संचालक व आठ एजंटना अटक केली आहे. नवनाथ अवताडे व अगस्त मिश्रा हे दोन मुख्य मास्टरमाइंड मात्र विदेशात पसार झाले आहे. या कंपन्या जेव्हा जिल्ह्यात बस्तान बसवत होत्या तेव्हा या कंपन्यांच्या कार्यक्रमांना खासदार निलेश लंके उपस्थित राहिले होते. एका भाषणात त्यांनी अवताडे आणि कंपनी हे आपले पाहुणे रावळे असल्याचाही उल्लेख केला होता. खासदार लंके यांच्या भाषणानंतर या कंपनीत गुंतवणूक वाढल्याचा आरोप त्यानंतर अनेकदा झाला. या घोटाळ्यातील अनेक एजंट हे खासदार लंके यांचेच कार्यकर्ते असल्याचा आरोप आजही होतोय. या घोटाळ्याबाबत लंके विरोधकांनी त्यांना कायम टार्गेट केले. नुकत्याच झालेल्या Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीत शरद पवार गटाला या घोटाळ्यामुळेच जोरदार फटका बसल्याचेही बोलले गेले. आता याच घोटाळ्याबद्दल एक मोठी अपडेट समोर आली आहे. गुन्हे दाखल झाल्यानंतर पालकमंत्री विखे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आदेश दिल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाच्या तपासात तातडीने पावले उचलली. पहिल्या टप्प्यात एकशे अकरा कोटी व दुसऱ्या टप्प्यात पाच कोटी रुपयांची रक्कम गोठवण्यात आली. गुंतवणूकदारांच्या पैशातून संचालक एजंटांनी खरेदी करण्यात आलेल्या जमिनी, प्लॉट, व्यावसायिक गाळे अशा स्थावर मालमत्तांची माहिती पोलिसांनी प्राप्त केली. पहिल्या टप्प्यात तीन कोटींची स्थावर मालमत्ता निष्पन्न करून त्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला. दुसऱ्या टप्प्यातही मोठ्या प्रमाणात स्थावर मालमत्तेची माहिती घेण्यात आली. सुमारे एकशे पन्नास कोटींपेक्षा जास्त रकमेची ही मालमत्ता असून त्याचा पुरवणी प्रस्ताव शासनाकडे सादर करण्याचे काम सुरू आहे. शासनाकडून यावर तातडीने कार्यवाही केल्यास गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे परत मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. मात्र गुंतवणूकदारांनी यासाठी जबाब देणे आवश्यक असल्याचे पोलिसांनी सांगितले. यापूर्वीही पोलिसांनी संशयित आरोपींच्या विविध बँक खात्यांमधील एकशे अकरा कोटी रुपयांची रक्कम गोठवली होती. तसेच तीन कोटी रुपयांची स्थावर मालमत्ता निष्पन्न केली होती.
त्यानुसार आतापर्यंत एकूण एकशे चौदा कोटी रुपयांचा एम पी आय डी प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आला आहे. आता नव्याने निष्पन्न झालेल्या सुमारे एकशे पन्नास कोटी रुपयांच्या मालमत्तेचा पुरवणी एम पी आय डी प्रस्ताव तयार करण्याची प्रक्रिया आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे. त्यामुळे आतापर्यंत जवळपास दोनशे चौसष्ट कोटी रुपयांपेक्षा अधिक मालमत्ता निष्पन्न झाल्याचे स्पष्ट झाले आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर मालमत्ता जप्त करण्यात आल्याने आणि एम पी आय डी कायद्याअंतर्गत शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याची कार्यवाही सुरू असल्याने गुंतवणूकदारांना आपले पैसे परत मिळण्याची आशा पल्लवित झाली आहे. आता एम पी आय डी कायदा नेमकं काय आहे ते आपण पाहूया. राज्य सरकारने एकोणीसशे नव्याण्णव साली Maharashtra Protection Interest of Depositors म्हणजेच एम पी आय डी कायदा केला. राष्ट्रपतींनी एकवीस जानेवारी दोन हजार साली त्याला मंजुरी दिली. हा कायदा तयार झाला तेव्हा महाराष्ट्रात अशा अनेक कंपन्या होत्या ज्यांनी जादा परताव्याच्या आमिषाने लोकांची फसवणूक केली होती. त्यामुळेच हा कायदा तयार करण्यात आला होता. या कायद्यान्वये प्रमोटर, पार्टनर, डायरेक्टर, मॅनेजर आणि कंपनी चालवणारे कर्मचारी हे लोक जर दोषी असतील तर त्यांना किमान सहा वर्षांची शिक्षा व एक लाखांचा दंड करण्याची तरतूद आहे. शिवाय फसवणूक केलेल्या कंपनीच्या जागा, मालमत्ता जप्त केल्या जातात. एकदा एम पी आय डी आदेश जारी झाला की त्या संपत्तीची विक्री केली जाते. त्यातून मिळणारा पैसा हा गुंतवणूकदारांना दिला जातो. सिस्पे इन्फानाईटच्या घोटाळ्यात तब्बल पावणे तीनशे कोटींची मालमत्ता पोलिसांना सापडली आहे. वेगवेगळ्या दोन टप्प्यात ही मालमत्ता जप्त करण्याचा प्रस्ताव पाठवला गेला आहे. तो मंजूर झाला तर ही मालमत्ता विकून ठेवीदारांना पैसे मिळणार आहेत. यासाठी फक्त अर्ज करणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.